तुझ्या उजव्या हाताच्या मुलीला टाळी द्यायची. शाबास. प्राप्ती, तुझ्या उजव्या हाताला कोण आहे त्याला टाळी द्यायची. शाबास. हां, तुझ्या उजव्या हाताला कोण आहे? टाळी द्यायची. चल ऋतिका, तुझ्या उजव्या हाताला. शाबास. तुझ्या उजव्या हाताला कोण आहे ग? टाळी द्यायची. हां, तुझ्या उजव्या हाताला कोण आहे? शाबास. ऋतिका, तुझ्या उजव्या हाताला कोण आहे त्याला टाळी द्यायची. शाबास. चला करा, आपल्या उजव्या हाताला बसलेल्याला टाळी द्या. हम्म, चला चला, तुझ्या उजव्या हाताला कोण आहे साहिल? त्याला टाळी दे. हा, चल ज्ञानराज, दे टाळी दे लवकर. हा, सात्विक, तुझ्या उजव्या हाताला कोण आहे त्याला टाळी द्यायची. हम्म, तुझ्या उजव्या हाताला दे ना टाळी, त्याला टाळी दे ना त्याच्या हाताला. हां, तू आता प्रणव, आता शौर्य, तू तुझ्या उजव्या हाताला. हां, तुझ्या उजव्या हाताला. छान. तुझ्या उजव्या हाताला कोण आहे श्री? हां, देव, तुझ्या उजव्या हाताला. हां, टाळी द्यायची. स्वराज, तुझ्या उजव्या हाताला कोण आहे? तुझ्या उजव्या हाताला कोण आहे? हां, अथर्व, तुझ्या उजव्या हाताला कोण आहे? शाबास. बघा, तुझ्या उजवीकडे विघ्नेश. हा, सात्विक, तुझ्या उजवीकडे श कोण आहे तुझ्या उजवीकडे? हर्षवर्धन. हा, विशाल, तुझ्या उजवीकडे. बरोबर. अनुष्का, तुझ्या उजवीकडे. हात दाखवायचा कोण? जान्हवी. तिच्या तिच्या तिला हात दाखवायचा. हा, आपल्या उजवीकडे जो आहे ना त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा. हा, छान. हा, तनुजा, तुझ्या उजवीकडे कोण आहे? तिच्या डोक्यावर हात ठेवायचा. छान. ऋतिका, तुझ्या उजवीकडे. हम्म. प्राप्ती, तुझ्या उजवीकडे. हा, कार्तिक, तुझ्या उजवीकडे. हम्म, छान. केतकी, तुझ्या उजवीकडे. हात ठेवायचा डोक्यावर. हा, प्राप्ती. हा, अथर्व, तुझ्या उजवीकडे. कसं काय? हा.